स्वागत आहे तुमचं krupasindhu Swami Samarth या भक्तिमय यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांच्या भक्तीची एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा, जी तुम्हाला श्रद्धा आणि सबुरी यांचे खरे महत्त्व शिकवेल. स्वामी समर्थ आपल्या भक्तांची कधीच साथ सोडत नाहीत. खरी भक्ती म्हणजे निस्सीम श्रद्धा, जी कोणत्याही संकटावर मात करू शकते. स्वामीवर विश्वास ठेवा, कारण तेच योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतात. जगात काहीही अशक्य नाही, फक्त श्रद्धा आणि सबुरी हवी. स्वामी समर्थ म्हणतात, जो मनपूर्वक भक्ती करतो त्याच्यावर मी नेहमी कृपा करतो. जेव्हा आपण संकटात असतो, तेव्हा स्वामींचे आशीर्वाद आपल्याला मार्ग दाखवतात. खरी भक्ती म्हणजे देवावर पूर्ण विश्वास ठेवणे, मग तोच आपल्याला योग्य मार्ग दाखवतो. स्वामी समर्थ आपल्या भक्तांचे कधीही नुकसान होऊ देत नाहीत, फक्त त्यांच्यावर श्रद्धा ठेवा. अडचणी आल्या तरी घाबरू नका. स्वामी समर्थ नेहमी आपल्या सोबत असतात. संकट कितीही मोठं असो, स्वामींच्या कृपेने ते लवकरच दूर होतं. तुम्ही कधी विचार केला आहे का, खरी भक्ती म्हणजे काय? स्वामी समर्थ सांगतात, श्रद्धा आणि सबुरी ठेवा, तर कोणत्याही संकटावर मात करता येते. आज आपण जाणून घेऊ एका गरीब भक्ताची अशीच प्रेरणादायी कथा, जिथे स्वामींनी त्याला अनमोल वरदान दिले. ही कथा तुम्हाला शिकवेल की देवावर निस्सीम श्रद्धा ठेवली तर जीवनात कधीही अपयश येत नाही. स्वामी समर्थ आपल्या भक्तांची कधीच साथ सोडत नाहीत, फक्त आपल्याला विश्वास ठेवायचा असतो. एकदा श्री स्वामी समर्थ अक्कलकोट येथे असताना त्यांचा एक निस्सीम भक्त दररोज त्यांच्या सेवेसाठी येत असे. तो गरीब होता, पण अपार श्रद्धा आणि भक्तिभावाने स्वामींना नमन करून सेवा करीत असे. एके दिवशी स्वामींनी त्याला विचारले, बाळा, तुला काही हवे आहे का? तो भक्त नम्रतेने म्हणाला, स्वामी, तुमच्या चरणी सेवा हाच माझा सर्वस्व आहे, मला काही नको. स्वामींना त्याची भक्ती पाहून आनंद झाला, पण त्याची खरी श्रद्धा पाहण्यासाठी त्यांनी त्याची परीक्षा घ्यायचे ठरवले. एके दिवशी स्वामींनी त्याला आदेश दिला, जा आणि गावातील बाजारातून माझ्यासाठी काही खाऊन आण. तो भक्त आनंदाने बाजाराकडे गेला, पण त्याच्याकडे पैसे नव्हते. तो काय करावे या विचारात असताना त्याला एका गावकच्याने अन्नदान म्हणून थोडे अन्न दिले. भक्ताने ते घेतले. स्वामी ते पाहून हसले आणि म्हणाले, बाळा, हीच खरी भक्ती आहे. स्वतःच्या स्वार्थाची चिंता न करता तू केवळ माझ्या सेवेसाठी धडपड केलीस. आता तुझ्या आयुष्यात कधीच दुःख राहणार नाही. त्या दिवसानंतर त्या भक्ताच्या जीवनात भरभराट झाली. त्याचे कुटुंब सुखी झाले आणि त्याला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासली नाही. ही कथा आपल्याला शिकवते की स्वामी समर्थांच्या चरणी निस्वार्थ भक्ती केली तर त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सर्व समृद्धी प्राप्त होते. जय स्वामी समर्थ.